हॅलो गाईज, पुन्हा एकदा तुमचे माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण जीन्सवरचे लॉंग टॉप पाहणार आहोत. तर ज्या ज्या लोकांना जीन्स घालायला आवडते पण शॉर्ट टॉप घालायला आवडत नाहीत किंवा आपल्या घरामध्ये आपल्याला त्या गोष्टींचे अलाउड नसते, त्याच्यामुळे तुम्हाला ऑप्शन म्हणून तुम्ही त्या जीन्स वरती लॉंग टॉप तुम्ही घालू शकता. अगदी तुम्ही ऑफिस वेअरपासून पार्टी वेअरपर्यंत तुम्हाला फॅन्सी असे जीन्स टॉप आज मी तुम्हाला दाखवणार आहे. जीन्स घालण्यासाठी तुम्हाला जर आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी आज तुमची नक्की मदत करणार आहे. तर आपण आज पहिलं कलेक्शन बघणार आहोत ट्युनिक टॉप. ट्युनिक टॉप ही लोकांचा लोकप्रिय प्रकार आहे. या टॉपमध्ये तुम्ही कुठल्याही वयोगटात असाल तरी तुम्हाला हे टॉप खूप छान दिसतात. हे जे टॉप असतात ट्युनिक टॉप, ते गुडघ्यापासून थोडेसे वरती येतात. ते तुम्हाला कॉटन, सिफॉन आणि होजेरी अशा बऱ्याचशा कपड्याच्या प्रकारामध्ये तुम्हाला घालायला मिळतात. तसंच आपण आज कॉटनमधला पॅटर्न बघणार आहोत. खूप सुंदर अशी ह्याच्यावरती डिझाईन आहे, खूप बारीक अशी डिझाईन आहे. 3/4 स्लीव्ज याच्यामध्ये आहे बघा. कलरही खूप सुंदर आहे याच्यामध्ये. आणि हा जो टॉप आहे तुम्ही बघू शकता, हा गुडघ्यापर्यंत थोडासा वरती येतो गुडघ्याच्या आणि याला कट असतो. याच्यामध्ये कट आणि विदाऊट कट असे बरेचसे प्रकार याच्यामध्ये येतात. तुम्ही कुठल्याही पार्टी वेअरसाठी जात असाल तरीही तुम्हाला ह्यामध्ये सिफॉनमध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा प्रकारामध्ये हे टॉप तुम्हाला मिळतात. तसंच हा कॉटनमधला जो आहे तुम्ही ऑफिस वेअरसुद्धा करू शकता. तुम्हाला ऑफिसमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला थोडंसं असं वेस्टर्न नको आहे तर तुम्ही हा फॉर्मल टॉप म्हणूनही तुम्ही जीन्सवरती हे वेअर करू शकता फॉर्मलमध्ये. याच्यामध्ये ही एक डिझाईन आहे, तसेच ही एक डिझाईन आहे. डिझाईनही बघू शकता, ह्याचं पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, खूप छान याचं कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याची ही साईज 3/4 आहे. पूर्ण प्युअर कॉटनमध्ये हे टॉप येतात. तसंच पुढचं जे आहे हेही कॉटनमधलाच आहे, त्याच्यामधलाच. या टॉपची जी प्राइस आहे ती फक्त 399 रुपये प्राइस आहे. फक्त 399 रुपये या टॉपची प्राइस आहे. हे गुडघ्याच्या वरती येणारे टॉप आहेत. तुम्हाला जीन्स वरती शॉर्ट टॉप जर आवडत नसतील तर तुमच्यासाठी हा ऑप्शन खूप बेटर आहे. तसंच पुढचा जो ट्युनिक टॉपमध्ये जो पॅटर्न आपण बघतो आहे, हाही पॅटर्न खूप सुंदर आहे. हा वेस्टर्नमध्ये हा पॅटर्न येतोय, वेस्टर्नमधला हा पॅटर्न आहे. ह्याला कॉलर नेक दिलेला आहे, बघू शकता तुम्ही, कॉलर नेक आहे. आणि ह्याची जी स्लीव्ज आहे ती एल्बोपर्यंत आहे आणि याला असं इलॅस्टिक असल्यामुळं खाली पॅक बसते स्लीव्जला. खूप सुंदर कलर आहे हा ब्लॅक कलर. कुठल्याही तुम्ही जीन्सवरती वेअर करू शकता. तुमच्याकडे जर फेंट कलरचे जर जीन्स असेल तर त्या कुठल्याही जीन्सवरती जाणारा हा टॉप आहे. याला अगदी छोटासा नॉर्मल कट आहे, खाली फुल कट नाही. आणि याला मध्ये जे आहे हे नॉट्स दिलेले आहे आणि इलॅस्टिक आहे, त्याच्यामुळे इथं मध्ये हे पॅक बसणार आहे. नॉट्स आणि इलॅस्टिक असल्यामुळे मध्ये पॅक आहे, त्यामुळे तुमची तब्येत जरी कमी असेल तर तुम्ही या प्रकारचा जर टॉप घातला तर तुम्ही खूप छान याच्यामध्ये उठून दिसता. तर याची जी प्राइस आहे ही आहे 499 रुपये.
होजेरीमध्ये हे जे मटेरियल आहे त्याच्यातलाच मी तुम्हाला नेक्स्ट कलर दाखवते आणि डिझाईन खूप सुंदर अशी आहे. ब्राऊन कलरमध्ये हा पॅटर्न आहे, सेम पॅटर्न आहे. बघू शकता तुम्ही ह्याला पुढून आणि पाठीमागून दोन्हीकडेही इलॅस्टिक असल्यामुळे हा पॅटर्न कमरेमध्ये पॅक बसतो आणि खाली सेल राहतो. तुम्हाला जीन्स घालायला आवडते पण शॉर्ट टॉप आवडत नाही तर तुमच्यासाठी हे ऑप्शन खूप सुंदर आहेत. कॉलर नेक आहे त्यामुळे ह्याचा खूप छान असा लुक येतो, प्रोफेशनल लुक दिसतो. तुम्ही ऑफिस वेअरसाठी तुम्ही जर पार्टीला जात असाल ऑफिसमध्ये तर तुमच्यासाठी हे खूप सुंदर असं कलेक्शन दिसणार आहे. तर तुम्ही बघू शकता घातल्यानंतर हा पॅटर्न असा दिसणार आहे. तुम्ही ह्या लेगिन्सवरतीही वेअर करू शकता आणि जीन्स, कुठल्याही प्रकारची जीन्स असेल तर तुम्ही त्या जीन्सवरती हा प्रकार यूज करू शकता. तसंच तुम्हाला नेक्स्ट दाखवते की ज्यांना कटमध्ये आवडत नाहीत त्यांच्यासाठी हा जो आहे हा घेरमध्ये पॅटर्न आहे. हाही आपल्याला नीच्यावरतीच येणारा पॅटर्न आहे. बघू शकता तुम्ही हा फुल घेरमध्ये टॉप आहे. हा पूर्ण घेर येणार आहे, ह्याला राऊंड कटमध्ये आहे. यालाही कॉलर आहे, स्लीव्ज याची 3/4 आहे. याचंही कापड सिफॉनमध्ये आहे आणि याचं मटेरियल खूप सुंदर असं सॉफ्ट आहे. सॉफ्ट मटेरियल असल्यामुळे हे खूप छान असं दिसतंय, बघू शकता तुम्ही. याच्यावरती जर काय एखादा तुम्ही बेल्ट जर वेअर केला तर याच्यावरती जर तुम्ही एखादा बेल्ट वेअर केला तर खूप छान असं दिसतं. याच्यामध्ये तुम्हाला कलर पण दाखवणार आहे आणि याची जी प्राइस आहे ती फक्त 599 रुपये. हे बघा, ह्याला नॉट्स दिलेली आहे, ही नॉट्स तुम्ही मध्ये बांधा. जर तुमची तब्येत कमी असेल तर तुम्ही ह्या टॉपमध्ये जर मध्ये बेल्ट लावला किंवा यासोबतच तुम्हाला नॉट्स देतात, नॉट्स जर का तुम्ही मध्ये बांधली तर याचा लुक खूप छान दिसणार आहे. तुम्ही अगदी खूप असे जाडे दिसणार नाहीत किंवा असे लुकडे दिसणार नाहीत. तुम्ही कुठल्याही साईजमध्ये असाल तर तुम्ही हा टॉप वेअर करू शकता. याच्यामध्ये आणखीन एक कलर आहे, हा एक कलर याच्यामध्ये आहे, तुम्ही बघू शकता. याला नॉड आहे कमरेमध्ये, फ्रंट साईडला याला बटन्स दिलेले आहेत. हे बटन बघू शकता तुम्ही, खूप छान असे बटन्स आहेत त्याच्यावरती. याचं मटेरियल आहे ते बघू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट कम्फर्टेबल. तुम्ही दिवसभर जरी हा कुर्ता अंगामध्ये ठेवला तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इरिटेशन होणार नाही. खूप सुंदर असे असणारे हे ट्युनिक टॉप आहेत. ते तुम्ही कुठल्याही पार्टीमध्ये जाल, ऑफिसमध्ये जाल किंवा तुम्ही असं डेली वेअरमध्ये जरी तुम्हाला जीन्स घालायचे असेल तरी तुम्ही ते कॉटनपासून ते सिफॉन, कॉटन, डेनिम अशा सगळ्या प्रकारमध्ये तुम्हाला हे ट्युनिक टॉप मिळतात. कारण हे ट्युनिक टॉप जे असतात ते सर्वांना आवडणारे टॉप असतात.
ट्युनिक टॉपमधलाच तुम्हाला एक पुढचा एक पॅटर्न दाखवते. हा एक आहे पार्टी वेअरसाठी, हा तुम्ही पॅटर्न यूज करू शकता. याला पुढं जॅकेट टाईपमध्ये अशी डिझाईन आहे. हे जॉईंट आहे टॉपलाच, आतमध्ये खूप छान अशी नेटची डिझाईन दिलेली आहे. हे सेपरेट नाही आहे जॅकेट, हे ह्याला जॉईंट आहे. आणि स्लीव्ज जे आहे ती स्लीव्जला पण खूप छान अशी नेट दिलेली आहे, त्यामुळे हे वेअर केल्यानंतरही खूप छान असा ह्याचा लुक येतो. तुम्ही बघू शकता. हाही गुडघ्याच्या वरती येणारा टॉप आहे. हा तुम्ही जीन्सवरती, कुठल्याही जीन्सवरती हा तुम्ही वेअर करू शकतो. खूप सुंदर वाटणारा हा पॅटर्न आहे, दिसणारा पण खूप छान पॅटर्न आहे. याचं जे लुक आहे ते खूप सुंदर आहे. तसंच तुम्ही लेगिन्सवरतीही हा टॉप वेअर करू शकता. याच्यामध्येही तुम्हाला खूप छान असे ऑप्शन्स मिळू शकतात. याची जी प्राइस आहे ती फक्त 850 रुपये याची प्राइस आहे. 850 रुपयेमध्ये हा तुम्हाला टॉप मिळत आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं याचं कॉम्बिनेशन पण दिलेलं आहे, नेट पण आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शनही मिळतील. तसंच पुढचा जो पॅटर्न आहे तो आपण कफ्तानमध्ये बघणार आहोत. कफ्तानमध्येही हा खूप सुंदर असा व्हाईटवरती कॉम्बिनेशन खूप छान असं डिझाईनचं दिलेलं आहे. कफ्तान टॉप जो असतो हा अगदी खूप मोठा वाटतो आपल्याला, पण घातल्यानंतर जे ह्याचा लुक असतो तो खूप रिच दिसतो. याच्या स्लीव्ज मोठ्या असतात, पण वेअर केल्यानंतर हा अगदी अंगाला व्यवस्थित बसतो. ह्याला मध्ये जे आहे हे इलॅस्टिक दिलेलं आहे मध्ये, त्याच्यामुळे हा अगदी अंगावरती व्यवस्थित दिसणार आहे. याच्यात हा पण गुडघ्यापर्यंतच हा टॉप आहे. याच्या कफ्तानमध्ये तुम्हाला पॅटर्न मिळतात शॉर्टपासून लॉंगपर्यंत. तर तुम्ही जीन्सवरती घालणार असेल तर तुम्ही हा शॉर्टमधलाच पॅटर्न तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. याच्यामध्ये ह्याला खूप सुंदर अशी खाली लेस दिलेली आहे, त्याच्यामुळे हा घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. कुठल्याही जीन्सवरती हा कफ्तान जाणारा टॉप असतो. तर ह्याची जी प्राइस आहे ती फक्त आहे 599 रुपये. 599मध्ये हा सिफॉन मटेरियलमधलं हे तुम्हाला टॉप मिळत आहे. तर खूप सुंदर असं याचं लुक दिसतं. याच्यामध्ये एकच तुमचा पॉझिटिव्ह पॉईंट येतो की ह्याच्यामध्ये तुमचा कुठलाही शरीराचा भाग उठून दिसत नाही. त्याच्यामुळे कफ्तान जर का तुमची तब्येत जरी असेल तरी तुम्ही कफ्तान हा यूज करू शकता, किंवा तुम्ही लुकडे जरी असाल तरी तुम्ही कफ्तान घातल्यानंतर त्यात कम्फर्टेबल आणि व्यवस्थित दिसाल. त्याच्यातलाच हा एक ब्लू कलर आहे, खूप सुंदर असा कलर आहे. याच्यावरतीही तुम्ही कुठल्याही जीन्सवरती हा कफ्तान यूज करू शकता. याची प्रिंट बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि आपल्याकडे हा फक्त 599 रुपयेमध्ये आहे आणि आपल्याकडे फ्री शिपिंग आहे. तुम्ही कुठूनही हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्याकडे तुम्हाला ह्याची फ्री शिपिंग दिली जाणार आहे, फक्त 599मध्ये आणि फ्री शिपिंगमध्ये. तसंच तुम्ही हा फक्त जीन्सवरतीच नव्हे तर तुम्ही हा लेगिन्सवरतीही यूज करू शकता. खूप सुंदर वाटणारा असा हा टॉप आहे. हे मटेरियल आहे, कलर कॉम्बिनेशन आहे. तुम्ही हा नक्की ऑर्डर करा, तुमच्याकडे एक तरी ह्यातून पॅटर्न असायला हवा. तसंच आपण पुढचा जो पॅटर्न बघणार आहोत तो आपण ओव्हरसाईज टी शर्टमध्ये बघणार आहोत. ओव्हरसाईज टी शर्ट बऱ्याच जणांच्या आवडीचा प्रकार आहे की ओव्हरसाईज टी शर्ट म्हणजे आपल्याला जी साईज लागते त्याच्यापेक्षा आपण एक्स्ट्रा साईजमध्ये हे टी शर्ट घालतो. तर हे टी शर्ट घातल्यानंतर याचा जो लुक आहे तो खूप सुंदर दिसतो. आजकाल त्या गोष्टींचा ट्रेंड खूप आहे. तर याच्यामध्ये हा तुम्ही बघू शकता, खूप छान असा मोठ्या साईजमध्ये हा टी शर्ट आहे. याची स्लीव्ज आहे ही शॉर्ट आहे आणि राऊंड नेक आहे. याच्यावरची प्रिंट ही खूप सुंदर दिलेली आहे बघा. याच्यावरची प्रिंट जी आहे ती पण खूप सुंदर दिलेली आहे. याची प्राइस आहे फक्त 350 रुपये. फक्त 350 रुपये या टी शर्टची प्राइस आहे. तसंच पुढचा जो आहे तोही खूप छान आहे. हाही फक्त 350 रुपयेमध्येच आहे. याचा कलर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे. याचं क्वालिटी ही खूप छान आहे. सर्व टी शर्ट हे ब्रँडचे असल्यामुळे एकदम कम्फर्टेबल बसतात. तुम्हाला ओव्हर साईज टी शर्ट जर का जीन्सवरती घालायला आवडत असतील तर तुम्ही हे घालू शकता. तसेच तुम्हाला हे लेंथला जास्त येतात. ओव्हर साईज असल्यामुळे ह्याची लेंथ जी असते ती आपल्या नॉर्मल टी शर्टपेक्षा जास्त असते. आणि तुम्ही हा टी शर्ट घातल्यानंतर तुम्हाला जर का सैल आवडत नसेल पण ओव्हर साईज टी शर्ट जर घालायला आवडत असेल तर तुम्ही मध्ये ह्याला कमरेला बेल्ट लावू शकता. त्याच्यामुळे ह्याचा टॉपसारखा लुक दिसतो. खूप सुंदर असा वरती तुम्हाला सैल आणि खाली बेल्ट लावल्यामुळे खूप सुंदर असा ह्याचा तुम्हाला लुक दिसतो. तसंच पुढचं आहे, हा पण ओव्हर साईजच आहे. हा पण 350 रुपयाचाच टी शर्ट आहे आणि या 350 रुपयामध्ये आपल्याकडे free shipping आहे. 350 रुपयेमध्ये हा आपण free shipping देतोय. खूप सुंदर असा कॉम्बिनेशन आहे बघा ह्याचं, 3 कलरमध्ये आहे. तसंच पुढचं कलेक्शन आपण जे बघणार आहोत त्यातले पण एक दोन तुम्हाला पॅटर्न दाखवते ओव्हर साईजमध्येच. हे बघू शकता टी शर्ट 399 मध्ये हा टी शर्ट आहे. खूप छान अशी प्रिंट दिलेली बघा ह्याच्यावरती, खूप छान प्रिंट आहे. ह्याच्या स्लीव्हजला पण खूप सुंदर अशी प्रिंट आहे. स्लीव्हजवरतीही छान प्रिंट आहे, कलरही खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जीन्सवरतीच नाही तर तुम्हाला डेली वेअरला घरात जरी यूज करायला हवे असतील तरीही तुम्ही हे टी शर्ट खूप सुंदर असे यूज करू शकता. याचं कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे आणि फक्त 399 रुपये या टी शर्टची प्राईस आहे. तुम्हाला जर हे टी शर्ट आवडत असतील तर नक्की ऑर्डर करा, कारण आपल्या वॉर्डरोबमध्ये याच्यातले एक तरी कलेक्शन असायलाच हवं. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट काढून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला जर का माझ्या शॉपला व्हिजिट द्यायची असेल तर near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. तुम्ही शॉपमध्ये येऊनही कलेक्शन कलेक्ट करू शकता किंवा तुम्हाला ऑनलाईन हवे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधला नंबर चेक करून ऑनलाईन ऑर्डर करू शकता.